आता आरोही करंजा बनवत आहे.
का ए जा रे स्वप्नील कुठं?
पाणी लावायला.
लाव ना मग.
केलेली सोडली का तिनं? तिला लय लागलंय ग, तिला लय.
असं असं पकडायचं ह्या हात. लाव पहिलं आता ते घाल बाकू.
टोपू उठ बाबा आता, तू लय बस, तुझी एकदा बसलास की मेक मारून <laughs> आणि एकदा गेला की मग गेला बाहेर.
नीट हा नीट.
हा, असं असं लावाल ती पुढं.
तिने बाकूर जास्ती घालून टमटम केली आहे करंजा.
हा, असंच केली ती, मला तीच करायला गेले.
का तर मग आताच ती थोडं घालून बघते करंजा. बस झाले तेवढंच. लय राहिलं का?
असं पकडायचं असं.
ती हे होतं असं करंजा नुसत्या पलटी खात नाही.
त्याच्यात काढून ठेवू का तेल तवर?
काढा की.
कमी राहिल्यास पलटी खाते का?
हे आमची ताई येणार आल्यावर असलं जमत नाही बरं.
ताई आल्यावर.
का ताई आल्यावर बघ मग.
अगं पिघळल ग ती गरम.
येडे आहे मी तसं.
हाय.
बस वाट नाही बाजूला उग.
आता व्यवस्थित चिपकाव त्याला.
बरी हाय माय.
तसं नाही, उग राहू दे ग तसंच.
हा?
साईडनं साईडनं चिपकाव.
काय घाली धोंडा.
आता राहणार करणार का कळलं युग मामाची राणी गं मामा.
का सांगत नाही तेवढं तिथून जायचं राहते का एवढ्या सांधीतून करला दिसणार का तुला? येऊ देते का ती बमनाश काकू ही कुठं तर जवळ जाऊ देते का? का उगा नाटक करला म्हणजे किती बी करावं.
हाय म्हणजे.
का तिने एक हाय.
आता दाब सगळीकडून छान ते आली बघ.
तसलं मला जमत नाही मग मी उगं सांगायला तुला आम्ही काय तुला राग राग कशासाठी बी करत नाही.
अगं ते ह्याला दाब. आणखीन दाब छान.
कशासाठी अर्ध्या गोष्टीला करतेस ना कशासाठी?
पार पोळवीनच जिभेवर चट चट चटकीच देईन आता.
आई कुठे गेली ती? रोटवणी करायची.
सगळीकडून समान लाट.
ऐकू का? एवढ्या साईज मध्ये का थोडं इकडं?
नाही, तेवढंच घे.
असं काय?
नाही नाही नाही, तसंच बरोबर आहे, होते ते ऑटोमॅटिक तिरप.
म्हणून तुला इकडे पाणी होतं. मला तिकट शंकरपाळ्या आवडते.
ती पहिल्याची फुगलीच नव्हती.
आता फुगली.
घालीन गलोटन डोळ्याला पाणी.
सोनीचं काय तर वेगळंच चालू आहे.
ना पेप्सी सोना.
इथे इथलं सगळं काही क्लीन केलेलं आहे. आता आरोही देवपूजा करून घेत आहे.
नेक्स्ट मॉर्निंग म्हणून टाक ना.
नेक्स्ट मॉर्निंग एडिट करताना टाकायचं असतं. तू म्हण ना गुड मॉर्निंग गाईज. देव बसत आहे ना का तुला? तसं नाही येते.
अगं मला येत आहे.
थांब, ह्याच्यावरती हे ठेव. आता पाठीमागलच्या ह्याच्यात हे दोन ह्याच्यामध्ये घाल. अगं ओ.
रानू, देवाला पुसा ग का तसंच ठेवणार?
पुसायचं हो, हो पुस.
महाकाला हे ताट पुसलो का?
का केली की बाई तिनं?
काय सरस्वती?
नाही.
पुस मग.
नको, राहू दे, काय नसते.
तसंच ठेवतात का वगळ वगळ?
असं का ठेवायलीस? तसं नाही सिक्वेन्स देवांचा.
हा.
वरती ह्या दोघांची लाईन वर आहे, त्याच्या बाजूला इकडे इकडे इकडेच.
असल्या खोपशाला काय?
करतो तू झाल्यास नंतर ना भेटू. हं?
तर बघू शकताय मी असं ठेवलेली आहे आणि फुलं वगैरे आता ठेवायचे आहेत. तर ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
चल कर, आवर लवकर लवकर. अगरबत्ती वगैरे ला. चल ये, गणेशाची आरती करू.
नाही, इथं आहे लावलेली आरती, इकडेच लावते. लावले का? लावले ते तिथं बाहेर लावले. जा आरती कर देवाला.
ये राजा.
आई बघ, तिथं गणपतीला घातली मी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, घंटी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आहोत.
म्हणून काय ते हे ताजे फुलं ठेवा.
भाजी ठेवा आणि
आले का?
आम्ही घरी जात आहोत. काय कसं काय दिसायला बोललं?
करायचं झाले किती जेवण खाणे झालं.
पिल्या हो, तू ना माझी मम्मा आ, आणि कारण तू चहा प्यायलीस ना आणि मी म्हणलं तर दूध प्यायले, म्हणून तू माझी मम्मा आणि मी तुझं बच्चू छोटा. कारण मोठ्या बायाच असं चहा वगैरे पित असतात. नुसतं आंधळ येईल ग.
मग चहा केला.
नाही.
बघू शकता आणि इथे चपाती करत आहे आणि आजी तिकडे सगळं तयारी वगैरे करत आहे. बसलेली आहे. ही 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 ही. नाही, इकडून येते. हां, बरोबर आहे. आता मी पण एक लास्टची चपाती करणार आहे आणि यांना पण मदत करणार आहे.
राहू दे आजी, राहू दे.
तर इथे आता मोठी मम्मी लक्ष्मी काढत आहे. बघू शकता तुम्ही. हे काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता लक्ष्मीचे हात. आणि ते ताज वगैरे. अजून काय आहे ते?
मुकुट इथे तिचे दागिने इथे काढून दाखव.
नाही, राहू दे. दागिने आता हे लक्ष्मीचे.
कुठे आहे? काय करायलीस तुला? मोठ्या मम्मीला पण घे, आत्तीला पण घे, ही लावलेलं पण दाखव.
बघू शकता आता मोठी मम्मीने इथं लावलेलं आहे छानपैकी. आणि इथं आत्ती आणि इथं मम्मी. हाय कर.
हाय.
ए, ते असं सांग तिला.
अगं चुप बसा गं.
सांग.
बघू शकता हे लक्ष्मी आता मोठी मम्मी काढत आहे, म्हणजे काढलेली आहे.
हो. हो, छान. अगं नको बाळा तसलं.
घोडा घोडा आलाय. काय म्हणते तरी घोडा?
बघ ना, त्याला दाखव की.
ना. ए, काय नाही होत असं दाखव.
सोड सोड, मी धरलं.
हे अरे, तिला भूक लागली रे खरंच. हो.
मी तर जाते की तसं नाही उगा. आई, एवढं लय मोठं झालं. रांगोळी.
स्वप्नील पशी माझा तर कुठे दिलाय तर ह्याच्यात ठेवू का तेव्हा?
असं पूर्ण इथं इथून लक्ष्मी इथं बसणार.
उद्या देतात का?
नंतर ना त्यानंतर इथे पूर्ण असं उभ्या लक्ष्मी करायचं आहे.